आज आहे निर्जला एकादशी. सनातन धर्मात निर्जला एकादशीला विशेष महत्त्व आहे. तर सनातन धर्मात 24 एकादशी आहेत. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे खास महत्त्व आहे. परंतु ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला पडणारी निर्जला एकादशी विशेष महत्त्वाची मानली जाते. या एकादशीला पिण्याचे पाणी पिण्यास मनाई आहे. याच एकादशीला निर्जला एकादशी असे म्हणतात. असं म्हणतात की या एका दिवसाची व्रताचे पालन केल्यास सर्व 24 एकादशींचे तुम्हाला फळ प्राप्त होते. तर याची कथा काय आहे ते जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार जेव्हा महर्षी वेदव्यासांनी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थ देण्याकरिता पांडवांना एकादशीचे व्रत करण्याचा संकल्प करायला सांगितला, तेव्हा महाबली भीमाने विनंती केली, महर्षी, तुम्ही दर दिवशी एक दिवस उपवास ठेवण्याविषयी बोलले आहे. मी एका दिवसासाठी सुद्धा अन्नाशिवाय जगू शकत नाही. माझ्या पोटातील जो अग्नी आहे त्याला शांत ठेवण्यासाठी मला बऱ्याच बऱ्याच वेळा खावे लागेल. तर मी भुकेमुळे एकादशीसारखा पुण्यापासून वंचित राहणार आहे काय? भीमाच्या समस्येचे निदान करताना आणि त्याचे मनोबल वाढवताना महर्षी म्हणाले की नाही, कुंतीनंदन, धर्माचे हेच तर खास वैशिष्ट्य आहे की तो सर्वांना धारण करता येत नाही. सर्वांसाठी उपवासाचे काही नियम अगदी देखील प्रदान केले जातात. म्हणून तुम्ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या निर्जला नावाच्या एकादशीला उपवास करावा आणि वर्षातील सर्व एकादशींचे फळ तुम्हाला मिळेल. निसंशयपणे आपण या जगात आनंद, कीर्ती आणि प्राप्त करून मोक्ष प्राप्त कराल. वेदव्यासांच्या आश्वासनानिमित्त या एकादशीला व्रत करण्यास वृद्धार भीमसेन यांनीही मान्य केले. म्हणून वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी उत्कृष्ट निर्जला एकादशी लोकांमध्ये पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. असे मानले जाते की या दिवशी जो स्वतः निर्जल राहतो तो ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला शुद्ध पाण्याचे भांडे दान करतो. आयुष्यात त्याला कधीच कसलीच कमतरता भासत नाही, नेहमी आनंद राहा आणि भरभराट असते. तर निर्जला एकादशीची पद्धत जी आहे ती सूर्यदेवाला सकाळी तुम्हाला जल अर्पण केल्यावर पिवळी फुले, फळे, अक्षत, दुर्वा, चंदन घेऊन भगवान विष्णूंची पूजा करावी. मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करावा आणि या दिवशी निर्जला एकादशीची कथा वाचावी आणि आरती करावी. तर अशा पद्धतीने तुम्ही संकल्प ठेवून निर्जला एकादशी करू शकतात आणि मोक्षाच्या मार्गाकडे जाऊ शकता. So thank you so much my dear divine souls.